सांगोला बंद, सांगोला बंद, सांगोला बंद. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच कैलासवासी संतोष अण्णा देशमुख व कैलासवासी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ येत्या 9 तारखेला रविवार 9 मार्च 2025 रोजी सांगोला शहर व तालुका कडकडीत बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामध्ये जनावरांचा बाजार बंद असेल, भाजीपाला मार्केट बंद असेल, त्याचबरोबर सर्व व्यापारी, मॉल, हॉटेल, उद्योग व्यवसाय पूर्णपणे 100% संपूर्ण दिवस बंद असतील. आणि सर्व बहुजन समाज बांधवांनी अशा प्रवृत्तींना ठेचून काढण्यासाठी, या घटनेचा तीव्र असा निषेध करण्यासाठी महात्मा फुले चौक येथून पदयात्रेने मूकमोर्चाने तहसील कार्यालयात जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्या संदर्भातील निवेदन देऊन या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आपण सर्व बहुजन समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहोत. तरी रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता महात्मा फुले चौक सांगोला येथे सर्व बहुजन समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचबरोबर शेतकरी व्यापारी बंधूंना महत्त्वाची आणि नम्रतेची विनंती, आपण कोणत्याही प्रकारचे जनावरे, भाजीपाला सांगोला मार्केटमध्ये घेऊन येऊ नये अशी सर्व बहुजन समाजाच्या वतीने कळकळीची विनंती. सांगोला बंद, सांगोला बंद, सांगोला बंद.